अद्यापही ज्या मतदारांनी नोंदणी केलेली नाही अशा सर्व मतदारांनी तात्काळ आपले नाव मतदार यादीमध्ये नोंदवावे आणि ज्यांची नावे यापूर्वी मतदार यादीमध्ये होती त्यांनी आपल्या गावातील BLO यांच्याशी संपर्क साधून आपले नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही याचा खातरजमा करावा, असे आवाहन नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्वाती दाभाडे यांनी केलंय. पाहूयात. नायगाव विधानसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्वाती दाभाडे यांच्या अध्यक्षतेखाली नायगावच्या तहसील कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दाभाडे या म्हणाल्या की नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 2,98,234 मतदारांची संख्या असून यामध्ये 1,53,834 पुरुष मतदार तर 1,44,389 महिला मतदारसंघ आणि तृतीयपंथी 10 मतदार असा समावेश असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. तर नवीन नोंदणीद्वारे 11,802 मतदारांची भर पडली असल्याचं त्यांनी सांगितलंय. आगामी निवडणुकीमध्ये 100% मतदान होण्याच्या दृष्टीने प्रशासकीय यंत्रणा काम करील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी धर्माबादचे तहसीलदार वैभव महेंद्रकर, नायगावचे नायब तहसीलदार विजय येरावाड, सतीश कुलकर्णी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.